आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. गटबाजीला कंटाळून काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई यांनी दिला राजीनामा. हिंगोली जिल्ह्यात काँग्रेसला एकामागून एक धक्के बसत आहेत. हिंगोली जिल्ह्यात असलेल्या 3 विधानसभांपैकी हिंगोली विधानसभा काँग्रेस पक्षाकडे होती. मात्र 2024 विधानसभेत वाटाघाटीत हिंगोली विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे गेल्यानं नाराज झालेले काँग्रेसचे 3 वेळचे आमदार भाऊ पाटील गोरेगावकर यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली. त्यानंतर काँग्रेस पक्षाला गळती लागली असून एकामागून एक अनेक कार्यकर्ते नेते काँग्रेसला रामराम करत आहेत. अशातच आता काँग्रेसला एक मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे जुने एकनिष्ठ नेते तथा हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देसाई यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व आणि जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. प्रहार टीव्हीशी बोलताना दिलीपराव देसाई यांनी सांगितले की काँग्रेसचे वरिष्ठ नेते पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, मात्र हिंगोली जिल्ह्यात प्रत्येक कार्यकर्त्यामागे गट निर्माण झाला असून या गटबाजीला आवर घालणं अवघड झालंय. हिंगोली जिल्ह्यात असलेल्या गटबाजीला कंटाळून मी राजीनामा दिलेला आहे, अशी प्रतिक्रिया दिलीपराव देसाई यांनी मांडली आहे.
हिंगोली जिल्हा अध्यक्षपद आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे, नेमकं कारण काय आणि काय सांगाल?
हो. नाही, मी 2 दिवसाखाली जिल्हाध्यक्षपदाचा आणि राजीनामा दिलेला आहे. याचं कारण असं की वरिष्ठ मंडळी सगळी काँग्रेस पक्ष वाढविण्यासाठी प्रयत्न करेल, पण इथली परिस्थिती अशी की माणसापरत एक ग्रुप, मग गटबाजी एवढी आहे की त्या गटबाजीचं मेकअप म्हणजे एकत्रित करणं लई अवघड आहे. म्हणून जिल्हाध्यक्षपद आपण राहणं काही योग्य नाही, म्हणून मी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे.
प्राथमिक सदस्यत्वाचा पण तुम्ही राजीनामा दिला आहे.
नाही, मग आता ते कसं जिल्हाध्यक्षाचा राजीनामा दिल्यावर आपण जर समजा पार्टीत जरी राहिलो तर त्याच्यात ते हे राहत नाही ना, मग काही विचार नाही, पुढं पाहू आता.
तुम्ही दुसऱ्या कोणत्या पक्षात जाण्याचा काय विचार केला, काय पर्याय काय आहे का तुमचा?
नाही, पर्याय म्हणजे सगळे दारी खुलेच असतात की याच्यात राजकारणामध्ये कसं काही अडचण नसते. ठीक.